बघा मित्रांनो, मोठी गाडी आलेली भरण्यासाठी. आता किती टन बसते बघूया. 10 टायर गाडी, उडाची गाडी भरलेली. आपल्या विक्रीसाठी मळीचा स्टॉकसुद्धा अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे आपण इथं मळी स्टॉक केलेली. इथून पण जागेवर भरून आपण ही मळी देऊ शकतो. त्यासाठी अवश्य एक वेळ संपर्क करा व राखाचा पण स्टॉक मित्रांनो पाहू शकता. अशा प्रकारे इथं मळी आणून टाकलेली. कारखाना थोडा धीम्या गतीने सुरू आहे, पण शेतीसाठी व भट्टीसाठी अत्यंत उपयुक्त अशी मळी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, लवकर लवकर संपर्क करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलेलो आपल्या साखर कारखाना संत गजानन महाराजशुगरलिमिटेडकवठेमलकापूर या कारखान्यामध्ये. या कारखाना थोडा धीम्या गतीने सुरू आहे सध्या. तर मित्रांनो, आपल्याकडे हे मळीचं टेंडर आहे, मळी विक्री सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खाली दिलेल्या स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करून अवश्य विचारा. आपल्या संगमनेर तालुका, पारनेर तालुका व राहुरी, राहता या जवळच्या तालुक्याला मळी योग्य दरात पोच केली जाईल. या नंबरवर कॉल करून अवश्य एक वेळ फोन करा. ही मळी आपल्या वीटभट्टीसाठी व शेतीसाठी अत्यंत उपयोग आहे. याच्यामध्ये गंधकचे प्रमाण व अजून अनेक रसायनचे प्रमाण असल्यामुळे शेतीसाठी व वीटभट्टीसाठी विटाला कलर येण्यासाठी अत्यंत उपयुक्त मळी आपल्याकडे योग्य दरात दिली जाईल. तर आपल्या खाली नंबर दिले स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून एक वेळ. चला तर मित्रांनो, हा छोटासा मळीचा विक्रीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दाखवतो ही मळी कशी. आता कारखाना सध्या बंद आहे, पूर्ण काही प्रोसेसमध्ये दाखवता येणार नाही. खाली पडेल आता आम्ही गाडीमध्ये भरून नेऊ राहिलो, ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक व शेअर करायला विसरू नका. सध्या कारखाना बंद असल्या कारणामुळे आता मित्रांनो बघा, थोडा पाणी धीम्या गतीने सुरू आहे. इथं भरपूर असं पाणी उडत असतं. तर ही खाली मळी पडलेली आहे. आपण आता JCB आणलं होतं भरण्यासाठी. एक गाडी भरून गेली, दुसरी एक गाडी पण भरणार आहेत. आता ही मळी अशा प्रकारची मळी आता सध्या जास्त दिवस आतमध्ये कारखाना असल्यामुळे जास्त काळी झाली. आता सुंदर अशी शेणखतावानीचा कलर असतो. बघा, ही प्रेसमड आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघू शकता मित्रांनो, तिकडे पण ती मळी खाली पडली. तर गाडी पण भरायची पण तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा. अशा प्रकारे तिकडे JCB पण उभा आहे. तिकडे मागं बॉयलर हाऊस आहे.
तर आपण आहे संत गजानन महाराज युटेकशुगरलिमिटेड या कारखान्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथं मळी पडलेली आहे. आपल्या गाडीला थोडा खोळंबा झाल्या कारणाने आपण मळी पडली होती. कारखाना चालू असताना गाडी काय लावता आली नाही. आता ती सध्या उचलायचं काम सुरू आहे. इकडं पण हे मळी खाली पडलेली आहे. आता ही मळी पण उचलून घेणार आहोत आपण संपूर्ण अशी मळी. आता गाडी पण येणार आहे. आपण आता कारखान्यामध्ये उभं आहे. तर मित्रांनो, आता बा आपलं JCB पण इथं उभं आहे. आता हे बॉयलर हाऊस आहे आपलं संत गजानन महाराज कवठे मलकापूर शुगर लिमिटेड या कारखान्याचं संगमनेर तालुक्यातलं. अशा प्रकारे आता कारखाना जे रसाची प्रक्रिया चालू असल्यामुळे थोडा सुरू आहे धीम्या गतीने. ऊस पण आता वाढत चालला आहे कारखाना. इथून पुढं प्रेसमड पण जादा निघणार आहे. तर कोणाला मळी लागल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क नक्की करा. आपल्या उद्योगाचं नाव आहे श्रीस्थापलिंगउद्योगसमूहवरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आलतो JCB घेऊन कारखान्यात. आपली यात्रा पण जवळ आली. तर मित्रांनो, बघू शकतात आपली गाडी आलेली आहे. तर गाडी भरताना जो ड्रायव्हरला आपण व्हिडिओ काढायला. बघा, आता गाडी आलेली मळी भरण्यासाठी. ही आपली गाडी तुम्ही अनेक वेळा अनेक व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर एवढी गाडी भरून आम्ही पण आता घरी जाणार आहोत. आपल्या पुढली कामाची तयारी लागायची. बघू शकता आता ही गाडी भरण्यासाठी आलेली आहे. तर गाडी लावून राहिली इथं भरण्यासाठी. आता इथं गाडी लावली भरायला. बघू शकते मित्र, इकडं आपला JCB. आता गाडी भरायची कारखान्यामध्ये. आता थंडीत दिवसात त्यांनी काय आणलं बघा आपल्याला, स्टिंग. स्टिंग तर आपण काय पियत नाही. स्टिंग चालतं का तुला?
चालतं ना भावा.
आता मळी भरायची आपल्याला, स्टिंग प्यायचं म्हणजे.
नसायला पाहिजे.
आता आपल्याला मित्रांनो मळी काय जागेवर काय भरायचं मळी इथं? लोकांना सांगायचं होतं.
550 रुपये टन.
आतमध्ये जागेवर 550 रुपयांनी भेटन का त्यांना? तर मित्रांनो, 550 रुपयांनी मळी आतमध्ये तुम्हाला भेटेन व पोचचा भाव वेगळा असन, ते गाडीप्रमाणे भेटन. ते पण एक कॉन्टॅक्ट नंबर होता, भावाचा नंबर आहे त्याच्यामध्ये, त्याला पण फोन करून विचारित जा. आमचे पण नंबर देतो. बघायचं स्टिंग पितो आम्ही. आता गाडी भरताना तुम्हाला पुढला व्हिडिओ दाखव.
पाहू शकता मित्रांनो, आता गाडी भरून चाललेली आहे. अशा प्रकारे आता ही 15 ते 16 टन गाडी बसायला पाहिजे. संपूर्ण अशी फुलशिक लावून गाडी भरून चाललेली आहे आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे मळी वाहतूक सुरू आहे. कोणाला शेतीसाठी, भट्टीसाठी मळी लागते तर अवश्य एक वेळ संपर्क करा. धन्यवाद. लांबून लांबून गाड्या भरण्यासाठी ते बघा शकता. आता उडाची गाडी पण भरण्यासाठी आलेली मळी. तर ही मोठी गाडी भरलेली आहे. बघूया आता कशी निघते. चला चला मित्रांनो, आता गाडी जळालेली आहे. निघली, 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 निघली गाडी. चला, उठा उठा उठा. तर मित्रांनो, आता उटी लावलेली आहे गाडीला बरीच. आता गाडी किती टन बसते बघूया. बघू शकता मित्रांनो, किती ऊस आलेला आहे इथं. संपूर्ण अशी थप्पी थप्पी लागलेली आहे. कारखाना 1 ते 2 दिवस बंद राहतो, त्यानंतर पुन्हा सुरू होतो. अशा प्रकारे ऊसाच्या थप्पे येऊन पडलेले आहे, गाड्या पण खाली होते. बघू शकते मित्रांनो, किती ऊस आलेला आहे संत गजानन महाराज टेक शुगर लिमिटेडचा. अशा प्रकारे इथं ऊस आलेला आहे. तर मित्रांनो, गाडी आहे बा आता काटेवर लावलेली. तुम्हाला या काट्याची पावती पण दाखवू किती बसते गाडी. अशा प्रकारे आता गाडीचा काटा सुरू आहे इथे. मित्रांनो, आता कारखान्यातून बाहेर निघालेलो आहे, गाडी गेली पुढं. आता काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की मळी काय भाव भेटते जागेवर? तर जागेवर मित्रांनो 550 रुपये टन मळी भेट आपल्या जागेवर. चला, आता गेटमधून बाहेर निघालो. तर मित्रांनो, आपण आता कारखान्याच्या गेटच्या बाहेर निघालेलो आहे. आजचा मळ्याविषयी, प्रेसमडविषयी एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो आपल्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आपल्याला प्रेसमड काय भाव भेटेल? तर मित्रांनो, आपल्या कारखान्यामध्ये तुम्हाला जागेवर प्रेसमड 550 रुपये टनाप्रमाणे भेटेल. तुम्ही जागेवर येऊन भरू शकता, येऊन भरून घेऊन जाऊ शकता. वरून आपल्याला एक कॉल करा, कॉल केल्यानंतर तुम्हाला आपली प्रेसमड दिली जाईल जवळच्या शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान, जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.